जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार आमदार राजेश टोपे हे विजयासाठी सज्ज आहेत. आपल्या कार्यकाळात अनेक वर्ष मंत्रिपद भूषवलेले आणि जनतेशी दांडगा संपर्क ठेवलेले टोपे हे मतदारसंघात आदराचं स्थान मिळवणारे नेते असून आगामी काळातही आपण घनसावंगी मतदारसंघात चौफेर विकास करण्याची ग्वाही टोपे यांनी शनिवारी पारडगाव इथं आयोजित सभेत ते बोलत होते.
द्या अशी हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, अनेक आमदार इकडं तिकडं पळाले, कोणी आपल्या स्वार्थासाठी, कोणी भीतीपोटी, कारण आयुष्यभर एवढं पाप केलेलं असतं की त्या पापावर पांघरून टाकण्यासाठी या तो फिर जो बीजेपी के पास एक डिटर्जेंट पाउडर है, वो डिटर्जेंट पाउडर में कितना भी पाप किया हुआ आदमी डाला तो वो धुल जाता है. तो वो डिटर्जेंट पाउडर में डुब्बी मारने के लिए या डूबने के लिए उधर कुछ लोग गए, ये भी हम हम सब लोगों ने समझने समझना चाहिए, आवाम ने समझना चाहिए. तर अशा वेगवेगळ्या कारणांनी ईडी नको, सीबीआय नको, जेल जायला नको, पाप केलंय पण तरी आम्हाला सुरक्षा पाहिजे, यासाठीच हे पक्ष काहींनी इमानदारी राखली. या मतदानातून एक संदेश जाणार आहे, या निकालातून एक संदेश जाणार आहे तुमच्या तेवीस तारखेच्या निकालातून की तुम्ही गद्दाराला गाडा आणि इमानदाराला तारा, अशा पद्धतीची कारवाई आपण मतदानातून केली पाहिजे अशी माझी विनंती. जे जे लोक गद्दारी करतात, माझं असं मत आहे स्पष्ट की आपल्याला या पृथ्वीवर कुणी आणलं? आपल्या आईवडिलांनी आणलं, जन्मदाते आईवडील. आणि आपल्याला राजकारणात ओळख कुणी निर्माण केली तर आपल्याला दुसरी आई जी असते ती म्हणजे आपला पक्ष असतो, त्याला राजकीय आई म्हणतो आपण. लोक फक्त स्वतःच्या महत्वाकांक्षा आणि स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारणारे असतात आणि त्यामुळं प्रामाणिकतेची किंमत करा मित्रांनो. अख्खा देश आज तुमच्याकडे बघतोय, महाराष्ट्राकडे, की महाराष्ट्र काय करणार आहे, निकाल काय देणार आहे. आणि म्हणून जे जे लोकांनी गद्दाऱ्या केलेल्या आहेत पक्षांमध्ये ते यशस्वी होता कामा नये. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी इमानदारी राखली, ज्यांनी स्वार्थ केला नाही, ज्यांनी मंत्रिपद ठुकरवले, या प्रामाणिक आणि निष्ठावान महाराष्ट्राच्या लोकांना तारण्याचं काम, सावरण्याचं काम, ज्या उद्धव ठाकरेंच्या भरोशावर आपल्या उमेदवारांनी फार मोठ्या पद्धतीनं इस्टेट आणि फार मोठ्या पद्धतीनं उद्योग, बिल्डरशिप काय काय उभी केली, त्या व्यक्तीला आणि त्या पक्षाला सुद्धा सहज सोडून देण्याचं काम या लोकांनी केलं. त्यामुळे ही गद्दारीच्याच यादीत येतं.
काही लोकांनी भाजपचं पक्ष कमळ हातात घेतलं होतं, त्यांनी भाजपला सोडून दिलं, त्यांनी गद्दारीचंच काम. प्रश्न आहे गद्दारी आणि इमानदारीचा, प्रश्न आहे निष्ठा आणि गद्दारीचा. त्यामुळे या विचाराला सुद्धा धरून उद्याचं मतदान करण्याची आवश्यकता. विकास ही आपली निवडणूक विकासाच्याच मुद्द्यावर असली पाहिजे. शेवटी आणि तुम्ही लोक ज्यावेळी कष्ट करून कापूस सोयाबीन पिकवता आणि परतूरच्या बाजारात घेऊन जाता त्यावेळी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं भाव मिळत नाही. नुसतं खोटं बोलून हे सरकार सध्या स्थापन झालेलं आहे. दोन हजार चौदाला ते म्हटले होते की आम्ही दहा हजार रुपये कापसाला भाव देऊ, सहा हजार रुपये सोयाबीनला देऊ. मित्रांनो, आज दहा वर्ष झाले दिले नाही. आणि त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की खोटं बोलणारे लोक. म्हणून आपल्याला या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे की आपल्याला हे सरकार बदललं पाहिजे. तरुण मुलांच्या तोंडचा घास काढला, कारण अनेक मोठे उद्योग इथून उचलून गुजरातला दिले. हे सरकार मोदी आणि अमित शहा यांच्या इशाऱ्यावर चालणारं सरकार आहे. घुटने टेकून बसलं हे त्यांच्या समोर. महाराष्ट्राचा इतिहास आहे की कधी दिल्ली समोर महाराष्ट्र झुकला नाही, पण सध्या हा महाराष्ट्र घुटने टेकून गुजरात समोर झुकलेला आहे. महाराष्ट्राची अस्मिता धुळीला मिळालेली आहे. मेहरबानी से, आपके सबके आशीर्वाद से, आपके दुआ से, आप सब लोगों के हर मसलों का हल करने का काम हम वहां पर बैठ के करेंगे और इतनी तेजी से करेंगे, इतनी जोर शोर से करेंगे कि हमारे अल्पसंख्यक बहुल गांव पारडगांव में एक भी मसला हम नहीं रखेंगे. ये वादा मैं आप लोगों से करता हूं. त्यासाठी उद्याचं मतदान आहे. आणि म्हणून आज मी सांगतो की अनेक महत्वाचे विषय आपण हाताळले, ज्यात माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं. भैरवनाथाचं मंदिर आहे, तीर्थक्षेत्रात घेतलं, मोठा डोम पण आता दिला. डोमचा विषय चालला होता, डोमचं बांधकाम सुरू झालेलं आहे, बरोबर आहे ना? राज्य आहे की जिथे असं अनैतिक काम केलं जात नसता नसतं, पण इथं पूर्ण फोडाफोडीचं राजकारण, आमदारांच्या पळवापळवीचं राजकारण हे अत्यंत चुकीच्या मार्गाने झालं आणि चुकीच्या मार्गाने घटनाबाह्य सरकार या ठिकाणी निर्माण केलं. याचा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. आणि जे अन्यायकारक काम आज उद्धव ठाकरेंवर, पवार साहेबांवर, राहुल